राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे आज रत्नागिरी दौऱ्यावर येत आहेत. रत्नागिरीतील चंपक मैदान येथे त्यांची भव्य अशी जाहीर सभा होणार आहे. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनतेने दिलेल्या आशीर्वादाबद्दल मतदारांचे जनतेचे आभार मानण्यासाठी नामदार एकनाथ शिंदे आज रत्नागिरी दौऱ्यावर येत आहेत आणि चंपक मैदान येथे त्यांची जाहीर सभा होणार आहे. दुपारी अडीचच्या सुमारास त्यांची ही जाहीर सभा होणार आहे आणि या सभेची जय्यत तयारी शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे. आणि या सभेसाठी उद्योगमंत्री उदय सामंत असतील, आमदार किरण सामंत आहेत, यांनी जय्यत तयारी केलेली आहे. स्वतः उदय सामंत हे या सर्व मेळाव्याच्या दृष्टीने सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. आणि एकूणच जर आपण पाहायला गेलं तर दोनच दिवसापूर्वी माजी आमदार राजन साळवी यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर आज या मेळाव्याच्या निमित्ताने म्हणजेच ऑपरेशन टायगरच्या निमित्ताने देखील जिल्ह्यातील दोन माजी आमदार शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. त्याचप्रमाणे इतर पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, हे देखील मोठ्या संख्येने यावेळी प्रवेश करणार आहेत आणि त्यासाठी उदय सामंत असतील, किरण सामंत असतील यांनी जय्यत तयारी देखील केलेली आहे. त्यामुळे आज या मेळाव्याच्या निमित्ताने आणि ऑपरेशन टायगरच्या निमित्ताने देखील उदय सामंत हे उबाठाला एक धक्का देण्याच्या तयारीत आहेत. माजी आमदार सुभाष बने, माजी आमदार गणपत कदम, जिल्हा परिषद माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रोहन बने, त्याचप्रमाणे इतर शेकडो कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते आज शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. दुपारी अडीच वाजता ही सभा सुरू होणार आहे आणि या निमित्ताने आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नेमका कोणावर निशाणा साधतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. पण एकूणच आपण पाहायला गेलं तर या सभेची जय्यत तयारी सध्या शिवसेनेकडून करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी जवळपास पन्नास हजार लोक बसतील अशी आसन व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे निश्चितच या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.